Good morning madam.
Good morning sir. Good morning all of you.
किती दिवस झाले मॅडम इथं?
मला आज 14 दिवस झाले कम्युनिटीला जॉईन होऊन. मला खूप छान वाटतंय. माझ्यामध्ये खूप असे चेंजेस झालेत. माझा चहा पूर्णपणे बंद झालाय. मला असं आबडधबड काय पण खायची सवय होती, ती माझी पूर्ण बंद झाली. टाइम टू टाइम मी सगळं घेते आता.
आणि
आणि मला कंबरदुखीचा आणि टाचदुखीचा प्रॉब्लेम होता, तो पूर्णपणे माझा बंद झालाय.
ओके. आणि 14 दिवसामध्ये आता जसं हे बरेचसे चेंज तुम्ही सांगितले, तुम्हाला या कम्युनिटी सोबतलं काय आवडलं? कम्युनिटी सोबत जे आता तुम्ही रोज जॉईन करताय,
हो.
ओके, बीटीसी मध्ये आहे तुम्ही, है ना?
हो आहे.
आता हे सगळं फॉलो करत असताना स्वतःमधला जो चेंज घडलेला आहे, है ना, वर्कआउटची सवय होती, पहिल्यांदा वर्कआउट करत होता?
नाही, वर्कआउटची सवय अजिबात नव्हती. लवकर उठायची सवय नव्हती. लवकर उठायची सवय लागली आणि दुपारी झोपायची पण जास्त सवय होती, ती माझी पूर्णपणे बंद झाली आता. आणि खूप एनर्जेटिक असते आता मी दिवसभर. खूप छान वाटतं मला.
त्यानंतर स्नॅकिंग बद्दल काय सांगाल?
त्याला घ्यायला. हा सर.
स्नॅकिंग बद्दल काय बोलाल? दुपारचं स्नॅकिंग, इव्हनिंगचं स्नॅकिंग वगैरे करताय तुम्ही?
हॅलो. नाही नाही, आता मी बाहेरचं काही सुद्धा खात नाही, पूर्ण बंद झालंय माझं.
ते नाही विचारत मी, आपलं बीटीसीचं 5 मीलचं स्नॅकिंग.
अच्छा, हो, ते घेते मी. स्नॅकिंग व्यवस्थित होतंय माझं. खूप छान आहे आता.
14 दिवस अगोदरच काय रुटीन होतं आणि आता ह्या 14 दिवसामध्ये काय करताय हे सांगा.
14 दिवसाआधी म्हणजे सकाळी मला लवकर जेवायची सवय होती, काय पण पण पाहिजे म्हणजे पाहिजेच, लवकर आधी खायला काय तर पाहिजे, पण ती माझी सवय पूर्ण बंद झाली. माझा ब्रेकफास्ट त्यात ऍड झालाय. आणि आधी भूक सारखी लागायची, सारखं काही ना काही चालूच असायचं. आणि बाहेरचं खायची सवय जास्त होती, तळलेलं खायची सवय जास्त होती, ते माझं खायची पूर्णपणे बंद झाली आता सवय. आणि मी सगळं जसं माझे कोच सांगते तसं मी व्यवस्थित सगळं फॉलो करते. मला खूप छान वाटतंय आता, एनर्जेटिक वाटते सगळं.
Next, workout.
Workout मी असते, रोज असते. मला थोडा जरी उशीर झाला तरी पण मी उशीर का होईना पण मी जॉईन होते वर्कआउटला. आणि वर्कआउट केले की खूप छान वाटतं मला. आणि मला बोलायचा कॉन्फिडन्स नव्हता. मी पहिल्यांदा बोलताना बोलू की नको, बोलू की नको, याचे एकदा मी माझा रिझल्ट शेअर केलता, बोलू की नको, बोलू की नको असं झालं. पण आता मला कॉन्फिडन्स आलाय, मी व्यवस्थित बोलू शकते आता मी सगळ्यांसोबत. आणि कॉन्फिडन्स नव्हता, माझे कॉन्फिडन्स लेवल वाढले आता खूप. आणि मी या कम्युनिटीबद्दल जेवढं शक्य आहे तेवढं मी लोकांना सांगण्याचा प्रयत्न करते.
अफर्मेशनमुळे काय फरक पडलाय मॅडम?
हो, खूप फरक पडलाय. माइंडसेट एकदम व्यवस्थित झालंय माझं. म्हणजे काय खाल्लं पाहिजे, पाणी मी पित होती पण एवढं माहित नव्हतं की किती प्यायचं, कसं प्यायचं, कुठल्या टाइममध्ये प्यायचं ते माहित नव्हतं. पाण्याचा इंटेक माझा आता व्यवस्थित चालू आहे सगळा आणि खूप छान वाटतंय सगळं. म्हणजे 14 दिवसात एवढा छान फरक जाणवायला लागलाय की असं बाहेरचे पण बोलतात की हा बाबा तू आता छान दिसायला. ज्यावेळेस लोक असं बोलतात त्यावेळेस अजून भारी वाटतं, एनर्जी येते की अजून आपण काहीतरी केलं पाहिजे, अजून छानपैकी केलं पाहिजे असं वाटतं. खूप छान वाटतं या कम्युनिटी आल्याबद्दल. आणि सेशन जे असते ते मस्त असते सगळे. मी प्रत्येक सेशन जॉईन होते. मला कधी कधी लेट होतं पण मी जॉईन होते. छान वाटतं सेशन अटेंड केल्यामुळं. आणि कम्युनिटीशी पण खूप लोक असे रिझल्ट शेअर करतात की मी घरच्यांना सांगते, मग त्यांना पण वाटतं. मग कोण कोण कधी कधी असं आजूबाजूला असते ते ऐकत असते. तरी आधी मला म्हणायचे काय तर करते उगं येड्यासारखं, काय तर उगं लावून बसते आणि काय तर ऐकत बसते. पण आता नाही, मला सगळे असं म्हणजे रिस्पॉन्स देते छानपैकी. म्हणजे छान वाटतं आता सगळे. म्हणजे एवढं आधी सुरुवातीला जरा बोलत होते काय तर करत बसते, काय तर वेड लावून बसले, असलं काय तर करते. पण आता नाही, आता सगळ्या म्हणजे घरच्यांकडून पण पॉझिटिव्हिटी यायला लागले त्या कम्युनिटी बद्दल. छान वाटायला लागले मला. आणि मी हळूहळू सगळ्यांना माझ्या घरच्यांना, फॅमिली मेंबर्सला ह्यामध्ये ऍड करीन.
Yes, thank you. तोच प्रश्न माझा शेवटचा होता विचारायचा की तुमच्यासोबत अजून फॅमिली मेंबर कोण ऍड केलेत का?
अजून तरी नाही झाले, पण मी 100% करणार.
ऍड म्हणजे चहा बदली केला का त्यांचा?
चहा झालाय, म्हणजे माझ्या सासूबाईंचा जरा चहा बंद झालाय.
सुरुवात चहापासून करा.
1% बदलले.
सुरुवात चहापासून करा. चहा पहिल्यांदा घरातला सर्वांचा बंद करून टाका. बंद म्हणजे रिप्लेस करायचं आपल्याला.
हा.
ठीक आहे. कुणालाही बंद काय काय करायला लावायचं नाही, फक्त चेंज करायला लावायचं. जो आपण पितोय आता पहिला पितो तो त्याला दुसऱ्या.
सर की मी स्वतःच घरात असं तळलेले पदार्थ असं सारखं नवीन नवीन काहीतरी बदल, मीच अशी सवय लावली होती सगळ्यांना. आणि आता ते मी बंद केले पूर्णपणे तसलं घरात करायचं. त्यामुळे ते पण म्हणते, म्हणजे त्यांना पण अशी जरा सवय हळूहळू लागायला लागली की मी माझ्या किचनमध्ये पण आता खूप सारे बदल केलेत आता.
म्हणजे तुम्ही थोडक्यात तुम्हाला फूड मध्ये खूप इंटरेस्ट आहे बनवण्यात वगैरे त्यामध्ये.
हो हो हो, खूप होता. पण ह्या कम्युनिटीमध्ये आल्यापासून म्हणजे बनवायचं पण इंटरेस्ट होता आणि खायला पण इंटरेस्ट होता खूप. पण ह्या कम्युनिटीमध्ये आल्यानंतर मला समजलं की काय खाल्लं पाहिजे, काय खाल्लं नाही पाहिजे, ते व्यवस्थित समजलं. त्यामुळे मी माझ्या जेवणात मी बदल केलायच, पण हळूहळू मी घरच्यामध्ये पण बदल करायला लागले, किचनमध्ये माझ्या बदल करायला लागले. मी आधी ऑइली स्पायसी जास्त बनवायचे, खायचे आणि म्हणजे दुसऱ्यांना पण घालायचे, पण आता ते हळूहळू माझं बंद झाले. या 14 दिवसात माझा खूप छान रिझल्ट आलाय. असं माझं मला तर वाटते मी खूप हॅप्पी आहे या सेशन मध्ये आल्यापासून. खूप छान वाटतं मला आणि मला असंच या कम्युनिटी बरोबर राहायचं आहे.
लाईफ टाईम पर्यंत.